समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणं ही राज्य सरकार या नात्यानं तुमची जबाबदारी आहे. सरकारी निधी वेळेत मिळालाच नाही तर तो जाहीर करून उपयोग काय, असा सवाल मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला विचारला आहे. लोकांनी उपचारांसाठी तुमच्या निधीची वाट पाहायची का, असाही सवाल न्यायालयाने केला आहे. नांदेडच्या सरकारी रुग्णालयातील मृत्यूवर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाला सविस्तर भूमिका मांडण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने दिलेत. साल दोन हजार तेवीसमध्ये नांदेडच्या सरकारी रुग्णालयातील मृत्यू तांडवानंतर सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो याचिका दाखल केली होती. त्यामध्ये दोन दिवसात एकूण एकतीस मृत्यू झाले होते. त्यावरून न्यायालयाने राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरल्याचं दिसून आलं. मनुष्यबळाची कमतरता हे कारण नांदेड रुग्णालयाबाबत देऊ नका, असे स्पष्ट निर्देश उच्च न्यायालयाने दिले आहेत. नांदेड शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एकाच दिवसात चोवीस जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. धक्कादायक म्हणजे यात बारा नवजात बालकांचा समावेश होता. यानंतर दोन दिवसात पुन्हा सात रुग्णांचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये चार बालकांचा समावेश होता. रुग्णालयात औषधांचा तुटवडा निर्माण झाला असून वेळेवर औषधे पुरवठा झाला नसल्यानं रुग्णांना आपला जीव गमवावा लागला असल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.